माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज सगळ्यांच्या घरी गौरी आगमन असेल आणि सगळ्यांची जोरदार तयारी चालू असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये गौरी हे शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप मानले जाते. एकदा काय होतं, राक्षसांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मीला शरण गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्याचं रक्षण व्हावं म्हणून त्या महालक्ष्मीकडे प्रार्थना करू लागल्या. त्यावेळेला महालक्ष्मीने त्या असुरांचा नाश केला व शरण आलेल्या सर्व स्त्रियांच्या पतींचे संरक्षण केले. तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपलं सौभाग्य प्राप्त झालं, आपल्या सौभाग्याचं संरक्षण झालं म्हणून त्या महालक्ष्मीची पूजा करू लागल्या. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर जी महालक्ष्मीची पूजा केली जाते ती पूजाच म्हणजे गौरीपूजन होय. हे हिंदू धर्मातील भाद्रपद महिन्यातील खूप महत्त्वाचं व्रत आहे. आपल्या महाराष्ट्रात गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी गौरीपूजन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी आजही गौरी या गणपती बाप्पांच्या कोण आहेत याबाबत सगळ्यांची वेगवेगळी मतं आहेत. गौरी आणि गणपतीचं नक्की नातं काय याबाबत सगळ्यांचे विचार वेगवेगळे आहेत. त्यावेळेला काय झालेलं असतं म्हणजे पार्वती माताने आपल्या मळापासून नाही तर आपल्या अंगावरच्या चंदन आणि हळदीपासून एक मूर्ती तयार केलेली असते आणि ही मूर्ती तयार करताना तिने गंगेचे पाणी वापरलेले असते. त्यामुळे गणपती बाप्पांना दोन आई आहेत, एक गंगा आणि एक पार्वती. पार्वती म्हणजेच आपली गौरी माता. मग बऱ्याच ठिकाणी असं दोन गौरी उभ्या केल्या जातात, तर काही ठिकाणी एक गौरी बसवली जाते. काही जण गंगा गौरी असंही बोलतात आणि बऱ्याच वेळेला आपण गंगा गौरी म्हणूनच हे व्रताची पूजा करत असतो. थोडक्यात काय तर गणपती बाप्पांची निर्मिती गंगेच्या पाण्यापासून आणि पार्वती मातेच्या शरीरावरच्या हळद आणि चंदनापासून निर्मिती झालेली आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आजही सांगितलं जातं की गणपती बाप्पांना दोन आई आहेत, एक गंगा आणि दुसरी पार्वती. बऱ्याचदा गौरी आणि रिद्धी सिद्धी यांच्यामध्ये लोक गफलत करतात. गौरी गणपतीच्या बहिणी आणि रिद्धी सिद्धी या गणपतीच्या बायका आहेत. गणपती बाप्पांच्या लग्नाच्या मागे एक अशी खूप मजेशीर अशी गोष्ट आहे. गणपती बाप्पांचा चेहरा हा हत्तीसारखा असल्यामुळे त्यांच्याशी लग्न करायला कोणीच तयार नव्हतं. त्यामुळे ते काय करायचे, इतर देवांच्या लग्नाला लग्नात ते विघ्न आणायचे आणि हे कार्यामध्ये त्यांचे वाहन उंदीर मामा त्यांना खूप मदत करायचे. कोणत्याही देवाचं लग्न असेल आणि तिथला मंडप असेल ना, तर उंदीर मामा तो मंडप कुरतडून टाकायचे. त्यामुळे सगळे देव खूप वैतागले होते आणि सगळे देव ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला त्यांनी या सगळ्यावर काहीतरी उपाय निघतोय का असं विचारलं. त्यावेळेला ब्रह्मदेवाने योगाद्वारे रिद्धी आणि सिद्धी या दोन कन्यांची निर्मिती केली आणि त्या दोघींना घेऊन ते गणपतीकडे आले आणि ह्या दोघींना तुम्ही शिक्षित करा म्हणून त्यांनी गणपतीला सांगितले. त्यानंतर काय झालं, कोणत्याही देवाची लग्नपत्रिका आली की या दोघीजणी काहीतरी नाटक करायच्या आणि गणपतीचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करायच्या. गणपती बाप्पांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यानंतर ब्रह्मदेव तिथे आले आणि आपल्या दोन्हीही कन्या रिद्धी आणि सिद्धी यांना घेऊन आले आणि मोठ्या धूमधडाक्यामध्ये त्यांनी गणपती बाप्पांचा विवाह या दोघी आपल्या कन्यांसोबत केला. अशा प्रकारे ही गणपती बाप्पांच्या लग्नाची कथा आहे. ज्या दिवशी गौरी आणायच्या असतात त्या दिवशी संपूर्ण घर हे खूप सुंदररित्या सजवले जाते. ज्या ठिकाणी गौरींचं आगमन करायचं आहे त्या ठिकाणी हार, तोरणं, वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन केले जाते. ज्या ठिकाणी त्यांना स्थापन करायचं आहे त्या ठिकाणी विविध प्रकारची सजावट केली जाते. संपूर्ण घरामध्ये एक आनंद उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. पहिल्या दिवशी गौरींचं आगमन असतं. या दिवशी आपल्या परंपरेनुसार काय करतात, आपली तुळशी माता असते तिची पहिल्यांदा पूजा केली जाते. तुळशी मातेच्या जवळ एक पाट ठेवला जातो. त्या पाठावर परात ठेवली जाते. त्यावरती गौरी मातेचा मुकुट ठेवला जातो. गौरीच्या डोक्यावरती एक ब्लाऊजचं पीस ठेवलं जातं आणि शेजारी तिचं ओटीचं सामान असतं, तसेच शृंगाराचंही सामान असतं. आणि गौरीला आपण जे अलंकार घालणार आहेत ते सर्व त्या परातीमध्ये ठेवलेलं असतं. दुसऱ्या ताटामध्ये हळदी कुंकू, निरंजन, आरती, धूप, अगरबत्ती या सगळ्या वस्तू ठेवलेल्या असतात. सुवासिनी महिला त्या तुळशी मातेला आणि गौरीला हळदी कुंकू लावतात आणि नंतर आपल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना एका महिलेच्या हातात गौरी असतात. त्या महिलेचं पाय पाण्याने धुतले जातात. तिच्या पायांची हळदी कुंकवाने पूजा केली जाते. त्याचप्रमाणे गौरीचीही पूजा केली जाते. नंतर धान्याचं माप ओलांडून या गौरी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. घराचा दरवाजापासून ते जिथे गौरी बसतात बसतात त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटत उमटत गौरीचे मुखवटे आत आणले जातात. त्यावेळेला घंटानाद केला जातो आणि आपल्या लाडक्या गौराईला व्यवस्थित तिच्या आसनावर ठेवलं जातं. तिला अलंकार घातले जातात. दुसरा दिवस हा गौरीपूजनाचा असतो. या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची पूजा होते. सकाळी गौरीची आरती करून जो काही फराळ बनवलेला असतो, रव्याचे लाडू, बेसनचे लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडीचे लाडू, नंतर हे सगळं गौरींना नैवेद्य म्हणून दाखवतात. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रामध्ये गौरीचं पूजन केले जाते किंवा महाप्रसाद त्यासाठी केला जातो. या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ गौरींसाठी केलेले असतात. भाजी, कोशिंबीर, खीर, आमटी, पोळ्या असा पाची पक्वानांचा नैवेद्य गौरीला दाखवण्यात येतो. आणि पहिल्या दिवशी गौरींना भाकरी आणि भाजीचा, त्या भाजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या शेतातील भाज्या असतात, तो बनवून नैवेद्य दाखवला जातो. आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा आणि अशा पंचपक्वानाचा नैवेद्य गौरीसाठी बनवण्यात येतो. बऱ्याच ठिकाणी सायंकाळी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा सोहळा केला जातो. बऱ्याच महिला आणि मुली दर्शनासाठी येतात. एकमेकींच्या गौरी पाहण्यासाठी एकमेकींच्या घरी जातात. बऱ्याच महिलांचं, मुलींचं आदरपूर्वक स्वागत केलं जातं. शेजारी पाजारी, नातेवाईक, मित्रमैत्रिणी या सगळ्यांना हळदी कुंकवासाठी आणि गौरींच्या दर्शनासाठी बोलवलं जातं. अशा प्रकारे गौरींचा दुसरा दिवस अतिशय चांगला आणि उत्तमरित्या पार पाडला जातो. तिसरा दिवस हा गौरी विसर्जनाचा असतो. या दिवशी या गौरी त्यांच्या घरी जाणार असतात, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच उदासीनता असते. हा तिसरा दिवस म्हणजे मूळ नक्षत्र. मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. सुताच्या गाठी गाठी केल्या जातात. त्यामध्ये हळदी कुंकू, बेलफळ, झेंडूचे पान, फूल, रेशमी धागा, याबरोबरच खारीक, खोबरं या सगळ्या वस्तूंना गाठी मारून त्या सुवासिनी आपल्या ओटीत घेतात. गौरी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी गौरींचे कान उघडणी केली जाते. यावेळेला विविध पारंपरिक जुनी गाणी म्हटली जातात. त्या रात्री सगळ्या स्त्रिया एकत्र येऊन झिम्मा फुगड्यांची गाणी गातात. गौरीला रात्रभर गौरीचं जागरण करतात. अनेक झिम्मा फुगड्या अशी अनेक पारंपरिक नृत्य होत असतात.
पहिल्या दिवशी गौरीचं आगमन होतं त्यावेळेला गौरी एकदम खुश असतात, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. पण तिसऱ्या दिवशी ज्या दिवशी त्यांचं विसर्जन होणार असतं त्या दिवशी त्यांचे चेहरे पूर्ण पडलेले असतात. हे ज्यावेळेला आपण गौरी बसवतो, गौरीची पूजा करतो ना, त्यावेळेला खरंच आपल्या लक्षात येतं. आणि पहिल्या दिवशी ज्यावेळेला गौरी आपण बसवतो, त्यांची यथासांग पूजा करतो ना, त्यावेळेला खरोखर त्या गौरीमध्ये प्राण आलेले असतात. तिसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून गौरींना विसर्जन केलं जातं. काही ठिकाणी गणपतीसोबत गौरींचं विसर्जन केलं जातं, तर काही ठिकाणी गणपती हे पुढचे 10 दिवस सोबत असतात. गौरीची पूजा आरती करून पुढच्या वर्षी नक्की या असं आग्रहाचं आमंत्रण या गौरींना दिलं जातं आणि मगच त्यांचं विसर्जन केलं जातं. गौरीचं विसर्जन पाण्यात केल्यानंतर पुन्हा घराकडे आपण परत येताना त्या पाण्यातील थोडीशी वाळू किंवा खडे घेऊन आपण घरी येतो, कारण हे खडे किंवा वाळू आपण पूजतो. आपली अशी श्रद्धा असते की याच्यासोबत आपली गौरी आपल्या घरी परत आलेली आहे. आणि नंतर ही पूजलेली खडे किंवा वाळू आपल्या झाडांना किंवा शेतामध्ये टाकली जाते. त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि गौरीचा वास आपल्या घरात कायमस्वरूपी राहतो, अशी आपली बऱ्याच ग्रामीण भागात अशी आपली श्रद्धा आहे. चला तर मग आज आपल्या गौरींचं आगमन करूया आणि त्यांना त्यांच्या जे आपण डेकोरेशन केले ना तिथं छानसं त्यांना सजवूया. दुसऱ्या दिवशी त्यांची व्यवस्थित पूजा करूया. आपल्याकडे जो नैवेद्य आहे तो त्यांना दाखवूया. संध्याकाळी सगळ्यांच्या आजूबाजूच्या गौरींना जाऊया, हळदी कुंकू लावूया आणि त्यांच्याही गौरींचा आशीर्वाद घेऊया. त्यानंतर रात्री गौरीची कान उघडणी करूया. त्यावेळेला वेगवेगळी गाणी, पारंपरिक गीते म्हणूया. सगळ्यांनी एकत्र येऊन झिम्मा फुगडी खेळूया आणि तिसऱ्या दिवशी आपल्या परत गौरींचं विसर्जन करूया. एकमेकींच्याबद्दल मनातले मतभेद विसरून आपण सगळ्या एकत्र येऊया आणि या गौरीचं स्वागत खूप मोठ्या जल्लोषात करूया.